Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे जामखेड स्पेशल दामट्याचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दामट्याचे लाडू बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून, एक वाटी साखर, काजू बदाम मनुके बारीक करून घेतलेले आहेत, विलायची पावडर आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर आपण आता दामट्याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. एक वाटी बेसन पीठ आपण मळून घेणार आहोत. आता हे पीठ मी मळून घेणार आहे. आपण गव्हाचं पीठ जसं मळतो त्या पद्धतीनं मळून घ्यायचं. या पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आणि एक 5 मिनिटं मी पीठ झाकून ठेवणार आहे. लाडू बनवण्यासाठी आपण आता पाक तयार करून घेऊया. एक वाटी साखर टाकत आहे. एक वाटी साखर टाकली आहे, अर्धा वाटी पाणी टाकणार आहे. आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. साखर आपली विरघळायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तार तुटायला लागलेली एक तारी. आता आपला पाक थंड होऊ देऊया. मळलेल्या पिठाचे मी असे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण लाटून दामट्या करून घेऊया. थोडंसं तूप लावायचंय. जास्त पातळ बनवायचे नाही.
आणि पीठ लावायचं नाही, तूप लावूनच लाटायच्या. तवा आपला गरम झालेला आहे. तव्यावर थोडंसं तूप टाकते. तव्यावर तूप टाकून घेतलेलं आहे, गरम झालेला आहे आपला तवा. आता आपण दामट्या शेकून घेऊया. अशा खरपूस खमंग शेकून घ्यायच्या दामट्या. या अशा प्रकारे दामट्या तळून घ्यायच्या आपल्या. या पद्धतीनं सगळ्या पिठाच्या आपण अशा दामट्या करून घेणार आहोत. आता आता आपण सगळ्या दामट्या अशा करून घेऊया. हे अशा पद्धतीने मी दामट्या करून घेतलेल्या आहेत. आता हे आपण बारीक करायच्या. गरम गरम आहे तोपर्यंतच बारीक करायच्या. आता हे मी मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीत मी बारीक केलेलं आहे. मस्त असं दाणेदार पीठ झालेलं आहे आपलं. या पद्धतीत असं बारीक करून घ्यायचं. खूप छान लागतात हे लाडू खायला, एकदा नक्की करून बघा. एक तारी पाक आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे विलायची पावडर. एक तारी पाक करून घेतला होता मी. काजू बदामाचे काप केलेले टाकणार आहे. काजू बदाम मनुके. आता एक तारी पाक टाकायचा आहे. आपण जसं लागणार तसं टाकणार आहोत.
10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आपले मिश्रण तयार केलेले. बघू शकताय आपण, मस्त आपल्याला पाहिजे तसं मिश्रण झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधूया. बघू शकताय, मस्त असा दाणेदार आपला लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीनं मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. तयार झालेले आहेत आपले जामखेड स्पेशल दामट्याचे लाडू. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.